नमस्कार. studio sanjeevai या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. सर्वप्रथम सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी व्योमरूपानंद, अध्यक्ष रामकृष्ण मठ, धंतोली, नागपूर यांनी 1993मध्ये प्रकाशित केलेलं भगवान श्रीरामचंद्र म्हणतात या पुस्तिकेचं वाचन मी गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत करणार आहे. रोज एक भाग किंवा छोटे असतील तर एका दिवशी दोन भाग मी वाचणार आहे. प्रस्तुत पुस्तकात भगवान श्री रामचंद्रांच्या अमर उपदेशांचे संकलन आहे. Swami Vivekanand आंच्या Thus spoke Shri Ramchandra या मूळ इंग्रजी पुस्तकाचा प्रस्तुत पुस्तक हा अनुवाद आहे. सर्वांना श्रीरामांचे चरित्र माहीत आहेच, परंतु आत्ताच्या पिढीला काही अंशी त्याचे विस्मरण होत चाललेले आहे. त्यामुळे आपण आधी थोडक्यात श्री रामचरित्र समजून घेऊ. रामनवमीपर्यंत पुस्तक संपवण्याचा मी प्रयत्न करेन, परंतु नाहीच शक्य झाले तर पुढे 2 दिवसात ते संपवेन. आत्ता आपण श्री रामचरित्राला सुरुवात. पापांचा भार नाहीसा करून धर्माची पुनर्स्थापना करण्याची जेव्हा जेव्हा आवश्यकता असते तेव्हा तेव्हा सर्वांतरात्मा भगवान विष्णू पार्थिव देह धारण करून ह्या अवनीतलावर अवतरतात अशी प्रत्येक भाविक हिंदूंची श्रद्धा असते. त्या श्रद्धेला अनुसरूनच अयोध्यापती श्रीराम म्हणजे भगवान विष्णूंचा सातवा अवतार होय असे सर्व हिंदू मानतात. राक्षसांच्या आक्रमणांपासून व अत्याचारांपासून भारताला मुक्त करणे, साधू संतांचे संरक्षण करणे व निर्दोष राजव्यवस्थेचा आदर्श उपस्थित करणे हेच त्यावेळी त्यांचे अवतार कार्य होते. ही त्रेतायुगातील गोष्ट आहे. आजच्या उत्तर प्रदेशातील अयोध्या नगरीत दशरथ नावाचा थोर राजा राज्य करीत होता. तो नुसता वैभवशालीच नव्हता तर महान वीरही होता. आदरणीय अशा सूर्यकुलात तो उत्पन्न झाला होता. कौसल्या, कैकेयी आणि सुमित्रा नावाच्या त्याच्या 3 राण्या होत्या. त्या पतिनिष्ठ होत्या. दशरथाला पुत्र नव्हता, अर्थात राज्याला वारस नव्हता. म्हणून त्याने सुविख्यात ऋषिश्रेष्ठ ऋष्यशृंगांच्या मार्गदर्शनाखाली अश्वमेध यज्ञ केला. यज्ञज्वालातून एक दिव्य भव्य मूर्ती प्रकट झाली. तिने दशरथाला पायसाचा कलश दिला. तिघी राण्यांनी तो प्रसाद ग्रहण केला. यथाकाळी त्या प्रसूत झाल्या. कौसल्येच्या पोटी श्रीराम जन्मले. कैकेयीने भरताला जन्म दिला आणि सुमित्रेला लक्ष्मण व शत्रुघ्न नावाचे 2 पुत्र झाले. हे चौघेही भगवान विष्णूंचे अंश मानले जातात. श्रीराम सर्वात मोठे होते. हे सगळ्या दैवी गुणांचे अग्रस्थान होते.
सर्वांच्या प्रेमाचे, भक्तीचे आणि आदराचे ते केंद्रस्थान बनले. चारही भावांना, राजकुमारांना योग्य असे शिक्षण देण्यात आले. लक्ष्मणाची जशी रामावर विशेष भक्ती होती तशीच शत्रुघ्नाची भरतावर होती. रामाचे वय केवळ 16 वर्षांचे होते त्यावेळची गोष्ट. एक दिवस विश्वामित्र ऋषी अयोध्येत आले आणि दशरथाच्या राजसभेत उपस्थित झाले. ऋषींनी चालविलेल्या यज्ञात राक्षस कशा बाधा उत्पन्न करतात आणि यज्ञ कसे होऊ देत नाहीत ते सांगून त्यांनी दशरथाजवळ त्या राक्षसांच्या वधासाठी रामलक्ष्मणांची मागणी केली. आधीच श्रीराम अतिशय बलवान आणि धनुर्विद्या निपुण, त्यात त्यांना विश्वामित्र ऋषींचा आशीर्वाद लाभला. मग काय पाहता, त्यांनी सर्व राक्षसांचा नाश केला. ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिले. मग विश्वामित्र ऋषींनी त्या दोघा भावांना सुप्रसिद्ध जनक राजाच्या राजधानीत मिथिला येथे नेले. तेथे रामाने आपल्या अद्भुत अलौकिक सामर्थ्याचा व कौशल्याचा चमत्कार दाखविला. मोठे मोठे बलवान राजे जे उचलूही शकले नाहीत असे भगवान शंकराचे अद्भुत धनुष्य रामाने नुसते उचललेच नाही तर त्यावर प्रत्यंचाही चढविली. त्याने मग इतक्या आवेगाने ती प्रत्यंचा ओढली की भयानक गडगडाट होऊन ते धनुष्य तुटले.
घोषित केलेल्या पणाप्रमाणे जनकाने आपल्या अतिशय लाडक्या आणि सौंदर्यशाली कन्येचा अर्थात सीतेचा श्रीरामांशी विवाह केला. कालांतराने दशरथ वृद्ध झाला. त्याने श्रीरामांना युवराजपद देण्याचे ठरविले. समारंभाची सर्व तयारी पूर्ण झाली. तोच एकाएकी दुष्टबुद्धी दासी मंथरा हिच्या वाईट सल्ल्याला बळी पडून क्रूर स्वभावी कैकेयी राणीने पूर्वीच देऊ केलेले दोन वर राजा दशरथाजवळ मागितले. एका वराने रामाला 14 वर्षे वनवास व दुसऱ्याने आपल्या पुत्राला अर्थात भरताला युवराजपद मिळावे अशी तिने मागणी केली. पितृभक्त रामाने सीता व लक्ष्मण यांसह तत्काल वनवास स्वीकारला. पुत्रवियोगाचा हा घोर आघात सहन न झाल्यामुळे दशरथाचा मृत्यू झाला. रामाबद्दल असीम प्रेम आणि आदर असलेल्या भरताने रामाला राजधानीत परत आणण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण तो व्यर्थ ठरला. शेवटी भरताने रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवल्या व तो रामाच्या नावाने राज्यकारभार पाहू लागला. राम, सीता आणि लक्ष्मण पंचवटीत राहत होते. एकदा मारीच राक्षसाने कपट रचून राम व लक्ष्मण यांना त्यांच्या आश्रमापासून दूर नेले. पर्णकुटीत एकट्या राहिलेल्या सीतेचे राक्षसराज लंकाधिपती रावणाने अपहरण केले. सीतेने आपली राणी व्हावी म्हणून तिचे मन वळविण्यासाठी रावणाने प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण निरंतर रामचिंतनात मग्न असलेल्या सीतेने त्या पापी प्रस्तावाचा सर्व प्रकारे धिक्कार केला. त्यामुळे सीतेला अशोकवाटिकेत बंदिवासात ठेवण्यात आले.
रामाने लक्ष्मणासह अगदी पिसे लागल्यासारखा सीतेचा शोध केला. मरणोन्मुख जटायूकडून आणि नंतर वानरराज सुग्रीवाकडून त्याला सीतेची काही वार्ता कळली. सुग्रीवाच्या वाली नावाच्या आतताई भावाला मारून त्याने सुग्रीवाशी मैत्री जोडली. मग सुग्रीवाच्या वानरसेनेसह सीतेला मुक्त करण्यासाठी तो लंकेत पोहोचला. रामाचे आणि रावणाचे घनघोर युद्ध झाले. शेवटी आपल्या सगळ्या पराक्रमी योद्ध्यासह रावण मारला गेला. सीता बंदिवासातून मुक्त झाली. रावणाच्या बंदिवासात अधिक काळ राहिलेली म्हणून रामाने सीतेचा प्रथम स्वीकार केला नाही. आपली विशुद्धता पटवण्यासाठी सीतेने अग्निदिव्य केले. त्यावेळी प्रत्यक्ष अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी सीता निष्कलंक आणि शुद्ध असल्याचे घोषित केले. पत्नी म्हणून तू तिचा स्वीकार कर, अशी अग्नीने रामाला आज्ञा दिली. तो प्रकार पाहताच सगळ्यांना अगदी अवर्णनीय आनंद झाला. रामाच्या आनंदाला तर पारावर उरला नाही. रामाने लंकेच्या सिंहासनावर रावणाचा भाऊ बिभीषण याला अधिष्ठित केले. मग श्रीराम, सीता, लक्ष्मण, बिभीषण, सुग्रीव आणि एकनिष्ठ भक्तश्रेष्ठ हनुमान यांसह अयोध्येला परत आले. 14 वर्षांच्या दीर्घकाळानंतर श्रीराम अयोध्येला परत आले. अयोध्या नगरीत धूमधडाक्याने आनंदोत्सव साजरा झाला. वसिष्ठ ऋषींनी रामाचा राज्याभिषेक केला व सिंहासनावर बसविले. त्यानंतर रामाने दीर्घकाळ राज्य करून अयोध्येला मोठे वैभव मिळवून दिले. सर्व कवींनी त्या राज्याचे वर्णन सुवर्णयुग म्हणून केले आहे. ते म्हणतात, रामराज्यात कधीही कोणाचाही अपमृत्यू होत नसे. सगळे निरोगी असत. स्त्रियांना पतिनिधनाबद्दल आणि पुत्रनिधनाबद्दल शोक करण्याची पाळी येत नसे. त्या राज्यात कोठेही चोर, लुटारू, फसवाफसवी करणारे अथवा काळा बाजार करणारे नव्हते. कारण त्या राज्यातील प्रत्येक माणूस शेजाऱ्यावर आत्मवत प्रेम करीत असे. योग्य ऋतूत वृक्ष सुफलित होत असत. कधी दुष्काळ पडत नसे. शेती उत्तम पिकून धान्याची कोठारे भरगच्च असत. लोक समाधानी होते. त्यांना त्यांच्या परिश्रमाचा पूर्ण मोबदला मिळत असे. सर्वत्र आनंद, आरोग्य व सुख नांदत होते. अजरामर कीर्तीच्या वाल्मिकी ऋषींनी रामायण नामक सुप्रसिद्ध महाकाव्यात श्रीरामाचे हे पवित्र आणि अद्भुत चरित्र वर्णन केले आहे. तो रामायण ग्रंथ सर्व हिंदूंचा युगानुयुगांचा चिरंतन सखा आहे, आजही आहे. धन्यवाद. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. उद्यापासून आपण भगवान श्रीरामचंद्र म्हणतात या सदराखाली वेगवेगळे विषय हाताळू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मग उद्या भेटूच आपण.